अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याबाबत अ, प्र- हे सुरू आहे, चर्चा सुरू आहे. अ, काय प- पावलं जी आहेत त्या दृष्टीने टाकण्यात आली?
नाही, अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याच्या विरोधात आम्ही सर्वपक्ष बैठक घेतली होती सर्व आमदारांची. स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यासाठी अतिशय आग्रह करून जलशक्ती मंत्रालयाकडे पाठपुरावा करतायत, कुठल्या परिस्थितीत उंची वाढू द्यायची नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखालीच आता मी नवी दिल्ली येथे सोमवारी जलशक्ती मंत्रालयांना भेटतोय. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व आमदार खासदार त्या शिष्टमंडळात राहतील. शेवटी हा राज्य सरकारच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असा विषय आहे आणि सांगली आणि सातारा, सांगली आणि कोल्हापूरकरता हा अतिशय महत्त्वाचा विषय झालेला आहे. मग आमचा प्रयत्न सुरू आहे. एकतर शासन दरबारी आमचे प्रयत्न राहतील आणि जिथं आवश्यकता असेल तिथं मान्य सर्वोच्च न्यायालयात आता आमचा दा तिथं त्या ठिकाणी खटला दाखल झालेला आहे, तिथं सुद्धा पूर्णपणे शासन आपले पूर्ण ताकद लावून त्या उंचीवाढीकरता विरोध निश्चितपणे त्यासाठी करील.